नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत मस्त झणझणीत तोंडाची चव वाढवणारा कच्च्या कैरीचा ठेचा कसा बनवायचा. एकदम सोपी रेसिपी आहे. तर इथं ठेचा बनवण्यासाठी मी एक कैरी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली आहे. तुमच्याकडे जी कुठली कैरी अवेलेबल असेल ती तुम्ही इथं घेऊ शकता. त्याचबरोबर अगदी दोनच मिनिटात ही रेसिपी तयार होते. त्यासाठी लागणारं साहित्य काढून घेतले. तर इथं अर्ध्या वाटीला थोडेसे कमी शेंगदाणे घेतलेले आहेत, बारा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ठेचा म्हणलं की कसं झणझणीत असावा. त्याचबरोबर कोथिंबीर घेतली आणि एक अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आणि त्यामध्ये शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि लसूण छान भाजून घ्यायचे आपल्याला. मिरच्या चांगल्या डाग पडेपर्यंत भाजून घ्यायच्या, म्हणजे आपल्या ठेच्याला चव छान येते. उन्हाळ्याच्या दिवसात कसं होतं, जेवण जात नाही आणि मग अशा वेळी ताटात जर काही चटपटीत किंवा तोंडी लावण्यासाठी असेल तर तेवढे दोन घास जास्त खाल्ले जातात. तर अशा पद्धतीनं हे आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. मिरच्यांना चांगले डाग पडेपर्यंत भाजायचे आहेत. तर इथं शेंगदाणे, मिरच्या, लसूण चांगलं भाजून झालंय, काढून घेऊया. शेंगदाणे, मिरच्या, लसूण थोडंसं थंड होतंय तोपर्यंत आपल्याला कैरीची साल काढून कैरी व्यवस्थित किसून घ्यायची आहे. तर इथं आपली कैरी किसून झालेली आहे. इकडे शेंगदाणे, मिरच्या, लसूणही थंड झालंय, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया आणि हे आपल्याला थोडंसं जाडसर मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथं अशा पद्धतीनं मिक्सरला फिरवून घेतले. आता यामध्ये घालूया मूठभर कोथिंबीर, जिरं आणि किसलेली कैरी घालायची आहे. त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. यामध्ये एक पाच सहा पुदिन्याचे पानं जरी तुम्ही वापरली तरी चालू शकतं, कारण यामुळे ठेच्याला चव छान येते. तर इथं अशा पद्धतीनं बघू शकता, थोडंसं ओबडधोबड किंवा जाडसर असं हे वाटून घेतलेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथं बनवून तयार आहे आपला मस्त चटपटीत, त्याचबरोबर तोंडाची चव वाढवणारा कैरीचा ठेचा. तर एकदा नक्की बनवून बघा, दोनच मिनिटात तयार होतो. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.